नमस्कार, Aarvi and Mom या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. मी भाग्यश्री. तर सर्वांना शुभ सकाळ. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा, मार्गशीर्ष महिन्यातला पर पहिला गुरुवार होता. तर मी हर गुरुवारी किंवा शुक्रवारी शुक्रवारी माझं लक्ष्मी मातेचं व्रत असतं, त्या दिवशी किंवा गुरुवारी उंबरठा लेपन करते. उंबरठा लेपन मला खूप आवडतं करायला. तसंही डेली उंबऱ्याच्या बाहेर रांगोळी किंवा संध्याकाळी दिवा, सकाळी दिवा, अगरबत्ती ह्या सगळ्या गोष्टी पूजेच्या आधी मी करतेच करते, कारण त्याच्यामुळे खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या लक्ष्मी मातेला प्रसन्न करायचं असेल तर असं म्हणतात की सुरुवात ही दरवाजापासून करायची असते. म्हणजे आपले एंट्रन्स, घराचं एंट्रन्स ते स्वच्छ असलं पाहिजे, छान आकर्षित असलं पाहिजे, छान पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यामुळे घरात येते आणि आपली लक्ष्मी माता पण खूप प्रसन्न होते असं मला. त्यानंतर छान अशी देवपूजा करायला घेतली. म्हटलं चला आज छान देवांना स्वच्छ करूया आणि देवपूजा करूया. तसं तर देवपूजेच्या बाबतीत मी खूप मला खूप आवड आहे या सगळ्या गोष्टींची. देवपूजा करणं, सकाळचं नामस्मरण करणं किंवा ह्या गोष्टींमुळे मला खूप प्रसन्न वाटतं. माझ्या मनावरती जे असणारं ओझं आहे ते कमी होतं आणि खूप सारी पॉझिटिव्हिटी वाटते की चला आता आपल्याला पटकन देवपूजा करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर पहिली देवपूजा करून घेते. मला हे ही सवय मला खूप दिवसांपासूनच आहे, त्याच्यामुळे मला मी देवपूजा केल्याशिवाय माझ्या दुसऱ्या कोणत्याच कामांना सुरुवात करत नाही. आणि आज ॲक्च्युली आज उठायला उशीर झाला होता आणि देव वगैरे साफ करायचे होते आणि ह्यांना लेट होईल म्हणून ह्यांना मी आधी टिफिन बनवून दिला आणि मग नंतर मी देवांची पूजा करायला सुरुवात केली. कारण देवघर वगैरे म्हणजे देवघर नाही आहे आमच्याकडे, पण हे जे देवाचं जे टेबल आहे किंवा देवाची छोटी मोठी काही गोष्टी आहेत तर त्या सगळ्या स्वच्छ करायच्या होत्या आणि बाकीची पण खूप सारी कामं होती. आणि Aarviला पण उठवलं होतं. Aarvi उठून आंघोळीला गेली होती. तशी तर ती लवकर उठते, मी उठ बोलली की ती लगेच उठते. कधी उठताना नाटक करत नाही की आई मला नाही उठायचं किंवा मी झोपणार आहे थोडा वेळ. जेव्हा मी तिच्या टायमिंगला तिला उठवते त्यावेळेस ती उठते बरोबर, प्रॉपर आंघोळ वगैरे करायला जाते. त्यानंतर नाश्ता वगैरे करून मग ती तिच्या कामांना सुरुवात करते. म्हणजे थोडासा काय अभ्यास पेंडिंग असेल किंवा नंतर बाकीच्या काही गोष्टी असतील. आणि सकाळी उठल्यानंतर तिला मी एक छान अशी सवय लावली आहे की ती सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून आल्यानंतर पहिलं देवाच्या पाया पडते, तारक मंत्र म्हणते. ह्या सगळ्या गोष्टी तिने केलेल्या मलाही खूप आवडतात आणि मी जसं करते तसं ती माझ्या काही गोष्टी बघून अनुकरण करत असते. लहान मुलं नेहमी मोठ्या मोठ्या माणसांचं अनुकरण करत असतात, त्यामुळे मला असं वाटतं की आपणच व्यवस्थित छान अशा आपल्याला सवयी असल्या तर आपल्या लहान मुलांना पण लागतात असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. त्यानंतर Aarvi उठली होती, तिने छान अशी देवाची पूजा केली. गंध लावणार डोक्याला लाल कलरचा आणि स्कूलमध्ये जाताना पण लावते. तिला खूप तिलाही या सगळ्या गोष्टींची आवड आहे. म्हणजे मी तिच्यावरती कधी जबरदस्ती केली नाही, नाही तू उठ देवाच्या पाया पड, अशा गोष्टी मी तिला कधीच केल्या नाहीत. पण ती माझं बघून हर एक गोष्ट फॉलो करत.
त्यानंतर देवपूजा वगैरे झाली आणि म्हटलं चला आता भांडी वगैरे पण पडली होती बरीच घासायची, जेवणाची, आणि नाश्ता वगैरे पण झाला होता Aarviचा माझा. म्हणजे मी तर दूधच पिली होती कारण आज उपास होता आणि तिला मी बिस्किट दिलं होतं आज. तर नाश्ता झाल्यानंतर मग मी म्हटलं चला आपण किचन वगैरे क्लीन करून घेऊ, भांडी घासणं ह्या सगळ्या गोष्टी पटपट सगळं आवरून घेतलं. आणि हे सगळी कामं पटपट आवरली, घर स्वच्छ झालं ना की मला पण खूप फ्रेश वाटतं. कारण मी कधीच ह्या सगळ्या गोष्टी ठेवून बसत नाही किंवा बसले थोड्या वेळाने करू असं जर आपण केलं ना तर ते काम तसंच पेंडिंग राहतं आणि नंतर आपल्याला त्या सगळ्या कामांचा आळस येतो आणि सगळी कामं अशी आज करू नये, उद्या करू, चला परवा करू असं पण मी कधी करत नाही, जरी डेलीची जी कामं असतील तर. आठवड्यातले पण काही कामांची लिस्ट मी आधीच do what do म्हणजे आपल्याला काय काय करायचं आहे आठवड्याभरामध्ये ते पण मी एका वहीमध्ये लिस्ट करून घेते आणि मग ते वीकेंडला करत असते. म्हणजे रविवारी रविवारी मला ज्या काही गोष्टी करायच्या ते मी ठरवून ठेवलेल्या असतात. त्याच्यामुळे मला घर ऑफिस मॅनेज करणं खूप सोपं जातं. असं कधी लोड येत नाही किंवा माझ्या घरामध्ये खूप सारा पसारा पडला आहे, मी बाहेर पण कामाला जाते असं कधी माझ्याबरोबर होत नाही. कारण ह्या सगळ्या गोष्टी मी ठरवलेल्या असतात की आधीच सगळं गोष्ट ठरवून ठेवलेली असते की नाही हे असंच करायचं आणि आज हे कंप्लीट करायचं आहे आपण. मी स्वतःला भरपूर खूप वेळा असं अशा गोष्टींमध्ये मी प्रॉमिस करून घेते की नाही भाग्यश्री तुला आज ही गोष्ट करायचीच आहे काही झालं तरी, असं मी माझ्या स्वतःच्याच बरोबर ठरवलेलं असतं. त्याच्यामुळे कधीच कुठली गोष्ट पेंडिंग राहत नाही आणि मला कधीच कुठल्या कामाचा कंटाळा येत नाही. खूप फ्रेशन अप मूडने मी सगळी कामं करत असते. आणि तुम्ही पण असं कधी करून बघा, बघा तुम्हाला नक्की ह्याच्यामध्ये नक्की फरक पडेल की आपल्याला जे काय काम करायचं आहे ना ते आपण आपल्या मनाशी ठरवायचं आणि ते कर केलंच पाहिजे आणि झालंच पाहिजे असं पण आपल्या मनाबरोबर आपण प्रॉमिस करायचं.
वेळ आहे, आपोआप पडलं ते, मी त्याचा धक्का नाही लावला. अजून वेळ आहे, एक तास आहे टोटल. तर मी माझे कपडे मी चेंज करणार. I will get ready for with my school. गार लय लागते. नमस्कार मित्रांनो, तर आता मी इथं बॉटल भरते. आता बॉटल भरून झाली की मी अजून एक तास वेट करावं लागणार मला. माझे केस पण बांधायचे, वरून मला पावडर हे पण करायचं आहे आणि कपडे पण चेंज करायचे. मी चालले स्कूलला आणि जे पण माझे स्कूलचे फ्रेंड्स बघत असतील त्यांना तर माहीतच असेल की आमचा डान्स ॲन्युअल डान्स आहे, त्याच्यासाठी आम्हाला हररोज पी टीचा युनिफॉर्म घालून यायला सांगितलं आहे. तर तेच आम्ही घालणार आहे. ॲन्युअलला मी पण सिलेक्ट आहे. सो तुम्ही नक्की आमचा ॲन्युअल डे बघायला तेरा डिसेंबर, मी तुम्हाला टाईम पण सांगेल. जेव्हा आम्हाला मॅसेज येईल ना ग्रुपवरती टाईम काय, तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल. ओके, आता मी आता इथं पाण्याची बॉटल मी भरलेली आहेत माझी आणि माझी ही वाली ही वाली माझी आणि ही वाली आईची आणि ही बाजूवाल्या दीदींची, त्यांची ती देऊन येतो मी बाटला. नंतर मी असं बसेल. हां, ते स्पॅच्युला असतं ना, त्याच्यामध्ये रांगोळी भरायची आम्हाला उद्या मम्मीची. आज आणि मम्माचे ना उपवास आहे, उद्या पण माझा पण उद्या उपवास आहे. मग आता मी ते देऊन येते त्यांना. मग ते स्पॅच्युला भरते, मग तोपर्यंत मम्मा लादी पुसेल. मग तेव्हा काही इकडे तिकडे उठता येणार नाही. मग मी मम्मी लादी पुसस तोपर्यंत, लादी पुसून झाल्यानंतर मी ते भरते, तेवढा टाईम होऊन जाईल. मग जायचं स्कूलला. मग व्हॅनमध्येच फ्रेंड्स असतात खूप सारे, मावशी असतात, त्यांच्यासोबत पण गप्पा मारते. तर चला आता आपण बघूया. आता मी त्यांना कॅन देऊन येते. चला जाऊ.
त्यानंतर घर वगैरे स्वच्छ झाल्यानंतर मी छान लक्ष्मी मातेची पूजा मांडली. एका साईडला गॅसवर मी खिचडी ठेवली होती परतायला, कारण माझा उपवास होता आणि Aarviला पण टिफिनला खिचडी जा देणार होती, कारण खिचडी तिला खूप आवडते. मग छान पूजा मांडून घेतली, मनाला खूप प्रसन्न वाटलं आणि म्हटलं संध्याकाळी Aarviला सांगितलं होतं की तू आल्यानंतर पोथी वाचायची, कारण मला असं वाटतं की मराठी तिला बऱ्यापैकी वाचता येतं आणि आमच्या आई पण आम्हाला शाळेत असताना पोथी वाचायला सांगायची. तसंच मग असं वाटलं की चला Aarviला पण आपण शिकवूया ह्या सगळ्या गोष्टी. तर सुंदर अशी छान पूजा मांडली होती, मनाला खूप प्रसन्न वाटलं. आणि असं जेव्हा आपण काही गोष्टी करतो आध्यात्मिक धार्मिक, त्यावेळेस आपलं मन एकदमच वेगळं होऊन जातं, खूप शांत वाटतं मनाला आणि घरामध्ये पण खूप सारी अशी पॉझिटिव्ह एनर्जी वाटते आणि मला एकदम प्रसन्न वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. सकाळी Aarviने मला प्रॉमिस केल्याप्रमाणे तिने छान अशी देवाची कथा वाचली, छान वाचली. मराठी तिला बऱ्यापैकी वाचायला येतं, आता ती फिफ्थ स्टँडर्डमध्ये आहे. आणि मी तिला खूप साऱ्या अशा गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त करत असते की नाही Aarvi, हे कर ते कर, तू करू शकतेस, म्हणजे तुला जमेल, तू करून तर बघ, अशा गोष्टी मी तिला शिकवत असते. संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवलं होतं मटकीची आमटी, लापशी, भाकरी, भात, खोबऱ्याची चटणी पण होती. छान जेवण बनवलं होतं आणि नैवेद्य दा- काय पेंट केलाय? वाव, खूप छान मास्क पेंट केलाय ग.
आणि हल्क.
वाव, हा पण खूप छान पेंट केलाय Aarvi.
हा वाला मला आवडला.
ॲक्च्युली ब्लिंकिटवरून ऑनलाईन मी काही घरातलं सामान ऑर्डर केलं होतं, तर त्या त्याच्या ज्या बॅगवरती ना असे मास्क आहेत आणि तिथे त्यांनी लिहिलेलं आहे की हे मास्क तुम्ही पेंट करू शकता. म्हणजे छान आहे मुलांसाठी पण. आणि <clears throat> लादीखाली म्हणजे फर फरशी खराब होऊ नये म्हणून आर Aarviने तसा रुमाल अंथरला आहे. खूप केअर घेतं बाळ माझं, कारण आईला त्रास नको म्हणून ना.
आईला जर त्रास दिला तर असा एक मार भेटेल.
हा का?
चला आता आपण डिनर करूया, कारण आपण दोघीच आहे.
मला भूक लागली आहे.
बाबा त्यांच्या कामासाठी बाहेर गेलेत, त्यांना बराच वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे ते मला आम्हाला बोलले तुम्ही डिनर करून घ्या. चल मग आपण डिनर करूया.
असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये मला नक्की सांगा की व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.